मुंबई आग्रा महामार्गावर अनेक महिन्यांपासून एका बाजूची वाहतूक बंद, kusumba ग्रामस्थांनी व्यक्त केली नाराजी. धरणगाव येथील Little Blossom English Medium School या CBSE pattern असलेल्या इंग्रजी माध्यमाच्या अत्याधुनिक आणि प्रशस्त अशा आमच्या शाळेत play group, nursery, junior KG, senior KG तसेच पहिले ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन सध्या सुरू आहे. आमच्या शाळेत विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे club, skating, karate, French language, phonics, rope, mallakhamb, dance, drama अशा विविध कलागुणांना वाव दिला जातो. तर आजच भेट द्या लिटल ब्लॉसम स्कूल, धरणगाव, जिल्हा जळगाव. धुळे जिल्ह्यातून जाणारा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 kusumba गावाजवळ मोठ्या प्रमाणात खड्डा पडल्यानं गेल्या 10 महिन्यांपासून एका बाजूची वाहतूक बंद आहे. त्यामुळे अनेक अपघात त्या ठिकाणी होत असल्यानं kusumba गावातील ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली. एकीकडं महामार्गावर खड्डे तर दुसरीकडं kusumba गावातून जाणारा जुना महामार्गावर एकही खड्डा नसताना त्या ठिकाणी पुन्हा डांबरीकरण सुरू आहे. शासनाचा लाखो रुपयांचा पैसा या ठिकाणी वाया जात असल्याची खंत kusumba ग्रामस्थांनी व्यक्त केली. kusumba गावातून जाणारा जुना मुंबई आग्रा महामार्गावर एकही खड्डा नसताना महामार्ग प्राधिकरण विभागानं रस्ता डांबरीकरणाचं काम सुरू केलंय. परंतु ज्या ठिकाणी रस्ता करायची गरज आहे त्या ठिकाणी केलं जात नाही. त्यामुळे तात्काळ महामार्गावरील खड्डे बुजवा, अन्यथा काम बंद पाडू असा इशारा kusumba गावातील माजी ग्रामपंचायत सदस्यांनी ग्रामस्थांनी यावेळी दिलाय.
मी रोहित देवीदास परदेशी, kusumba ग्रामपंचायतीचा माजी ग्रामपंचायत सदस्य. आज nhai मार्फत kusumba गावातल्या रस्त्याची डागडुजीचं काम सुरू आहे, परंतु ज्या ठिकाणी अत्यंत गरज आहे त्या ठिकाणी हे काम सुरू होत नसून ज्या ठिकाणी कामाची गरज नाही आहे त्या ठिकाणी हे काम सुरू आहे. तुम्ही काम बघू शकता, एकदम चांगल्या सुस्थितीत असलेल्या रस्त्याला परत एकदा डागडुजी करायचं काम सुरू आहे. आणि kusumba Malegaon रस्त्याजवळ आणि बायपासजवळ जिथं खड्डे आहेत, आत्ता जवळपास 7 ते 8 दिवसापूर्वी एक तरुणाचा अपघाती मृत्यू झाला, कारण की तो रस्ता बंद असल्यामुळे. तर त्या रस्त्याचं काम सुरू करण्यात यावं. जे काम चांगल्या स्थितीत आहे त्याच कामावर डांबरीकरण करण्याचं काम हे सुरू आहे. माझा या कामाच्या क्वालिटीकडे बघून एवढंच लक्षात येतं आहे की हा शासनाच्या पैशांचा दुरुपयोग होत आहे. जिथे कामाची खरी गरज आहे, जिथे खड्डे आहेत ते खड्डे बुजवण्याचं काम हे प्रथमदर्शी होण्यात यावं, अन्यथा हे काम आम्ही बंद पाडू, कारण की या कामाची या ठिकाणी गरज नाही आहे. शासनाचा पैसा अत्यंत योग्य ठिकाणी वापरण्यात यावा ही मागणी मी kusumba ग्रामस्थांच्या वतीने व माजी ग्रामपंचायत सदस्य या वतीने मी शासनाकडे करत आहे. हे काम जर योग्य स्थितीत न झाल्यास हे काम आम्ही बंद पाडू याच्याद्वारे सूचना देत आहोत.
माझे नाव भटू मोतीलाल तेली, राहणार kusumba, व्यवसाय शेती. NH6 रोडाचे काम जे kusumba गावात चालू आहे त्याचा काही उपयोग नाही आहे, तरी तिथं तो शासनाचा पैशाचा दुरुपयोग होतो आहे. आणि जे काम करायला पाहिजे NH6च्या जे ब्रिज आहे तो आज कमीत कमी 8 ते 10 महिन्यापासून हा खड्डा पडलेला आहे, याचं काम झालेलं नाही. याविषयी मी शेतकरी म्हणून संग्रामआबांना सुद्धा मी बोललो होतो. संग्रामआबांनी निवेदन त्यांना वरती देऊनही त्यांनी हे काम केलेलं नाही आहे. तरी शासनाला कुठेही आपण लूटमार करायचं काम करू नका आणि शेतकऱ्यांना जो रस्ता जाण्याचा आहे तो पहिले करावा. याच्या अगोदरही 8 दिवसापूर्वीची गोष्ट आहे, लोगो लोणखेडीचा जो शेतकरी होता त्याचा अपघाती मृत्यू इथं झालेला आहे. त्याच्या अगोदर 4 अपघात झाले तरीही कोणी इथं लक्ष द्यायला तयार होत नाही. तर आम्ही मायबाप जनतेने कोणाकडे पाहावे?
जिथं गरज नाही.
जिथं गरज नाही तिथं हा पैसा टाकला जातोय, वापरला जातोय आणि जिथं गरज आहे तिथं आम्हाला काट्यांवरती पाय ठेवून जावं लागतंय. तर आमच्या मायबाप जनतेला एकच विनंती आहे सरकारला, तर पहिले हे काम करावे मग नंतर ते काम करावे. आणि तसेच माजी कृषी जिल्हा परिषद सभापती यांना हात जोडून विनंती, त्यांनी परत त्यांना निवेदन द्यावे, नाही तर उपोषणाला बसावे, एवढी आमची शेतकऱ्यांकडून कडकडीची विनंती.
Loknayak news.